तटकरे आ, मी त्यांना खर मना तर मनापासून सांगेन की त्यांनी चार तारखेला गुलाल खेळायला आमच्यासोबत यावं आणि रायगडची तशी ही संस्कृती नसते वैयक्तिक टीका करण्याची त्या आल्या त्यांना फक्त तटकरींची घराणेशाही दिसली ज्या पक्षाच्या त्या पदाधिकारी आहेत तिथली घराणेशाही त्यांना दिसली नाही सोयीस्कर घानाणेशाहींवर बोलणाऱ्यांवर मी फार काही खरं तर टीका करू इच्छित नाही कारण आम्ही ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहोत त्याचबरोबर आम्ही रायगडमध्ये आम्हाला या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे विकसित भारतचं स्वप्न आहे ते आम्ही बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बघत आहोत त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी आम्ही एका बाजूला सर्व धर्म समभाव हा आमचा विचार जोपासून रायगडचा विकास करायचा मा हो। आहे या मतदारसंघाचा विकास करायचा आहे आतापर्यंत महायुतीच्या माध्यमातून झालेली जी विकास काम आहेत या सर्व मुद्द्यांवर आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत त्याच्यामुळे त्या आल्या एक बाहेरच्या व्यक्ती म्हणून आल्या एक दिवस येऊन भाषण करून गेल्या रायगडची जनता सुज्ञ आहे कोण बाहेरचा आहे कोण रायगडवासी आहे या सगळ्या गोष्टींचं जे काही ब्रायगड वासी म्हणून किंवा सुज्ञ मतदार म्हणून जे काही त्यांना उत्तर आहे ते मतदानाच्या माध्यमातून दिसेल तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी